गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळी आता रंग येऊ लागला असून आज पंढरपुरातील प्रभाग क्रमांक 15, 16, 17मध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल लक्ष्मण शिरसाट व या परिसरातील प्रभागातील भाजपा शहर विकास आघाडीचे उमेदवार प्रचार फेरी काढण्यात आली. याप्रसंगी महायुतीचे उमेदवार अमोल डोके, सौ संध्या शेवडे, अंबालालजी देडिया, सौ लताबाई निंबाळकर, शंकर सुरवसे, सौ ज्योतिताई शिंदे यांच्यासह प्रभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केले. यावेळी प्रभागातील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते. पंढरपूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी व शहरातील उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी भाजप व पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन या प्रचार फेरीच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचं दिसून आलं. यावेळी अनेक ठिकाणी नागरिकांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करताना दिसून आले.